नमस्कार, Thane Voice मध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. कोपरी येथील प्रतिष्ठित व्यापाऱ्याकडून खंडणी वसूल करणारे दोन आरोपींना पोलिसांनी केली अटक. कोपरी परिसरातील एका प्रतिष्ठित व्यापाऱ्याकडून 50,000 रुपये खंडणी मागणाऱ्या दोन आरोपींना कोपरी पोलिसांनी शितापीने अटक केली आहे. आरोपींमध्ये विशाल उर्फ बाळासाहेब साहेबराव भोसले, वय वर्ष 40 आणि कडुबा महादू तेलुरे, वय वर्ष 60 यांचा समावेश आहे. सन 2019 पासून कोपरी येथील प्रतिष्ठित व्यापाऱ्याकडून विविध वर्गणीच्या नावाखाली खंडणी वसूल करणाऱ्या भोसलेने 6 सप्टेंबर 2024 रोजी पुन्हा 50,000 रुपये खंडणीची मागणी केली. पैसे न दिल्यास आपल्या दुकानातून मिठाई खरेदी करून 500 ते 1000 लोकांना खाऊ घालून मारण्याची धमकी दिली. तसेच ठाण्यात चालणाऱ्या गँग्स आपल्या भरोशावर चालतात असेही सांगितले. सदर व्यापाऱ्याने कोपरी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित डेरे यांना माहिती दिल्यानंतर पोलिसांनी परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन सापळा रचला. वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि गुन्हे प्रकटीकरण पथकाच्या मदतीने पोलिसांनी आरोपींना अटक केली आणि त्यांच्या ताब्यातून 1,80,030 रुपये हस्तगत केले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित डेरे यांनी कोपरी परिसरातील इतर व्यापाऱ्यांनाही अशा प्रकारच्या घटनांबद्दल पोलिसात तात्काळ संपर्क साधण्याचे आवाहन केले आहे.